तिकडे घेऊन जायचं, इथं नाही हवा करायची. आमच्या येर्‍यात येऊन आमची सोबत लढायचं नाही भावा, इथं फक्त आपली हवा, बाकीच्यांनी घरी जावा, घरी घरी घरी. तिकडे घेऊन जायचं, इथं नाही हवा करायची. आमच्या येर्‍यात येऊन आमची सोबत लढायचं नाही भावा, इथं फक्त आपली हवा, बाकीच्यांनी घरी जावा, घरी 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 घरी.
जाती हूँ मैं।
हॅलो फ्रेंड, तर मित्रांनो तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल म्हणजे तू भाऊ तुम्ही टायटल आणि समजा बघ समजा असा व्हिडिओ कशा प्रकारे कसं झालं, तुम्हाला पण अशा व्हिडिओ बनायचा असेल तर तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. मित्रांनो तुम्हाला माहितीच आहे आपला अलाइट मोशन ओपन करून घ्यायचा आहे. अलाइट मोशन ओपन केल्यानंतर मित्रांनो जे आपला बीट मार्क प्रोजेक्ट आहे ते बीट मार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. बीट मार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपण सॉंग्सला काय बीट लावलेले आहेत. बीट लावल्यानंतर जे आपली पी एन जी आहे, पी एन जी ॲड करण्यासाठी प्लसवर टच करा. टच केल्यानंतर मीडियावरती जे मीडियावरती आल्यानंतर जे आपली पी एन जी आहे पी एन जीतून ॲड करून घेते. ॲड करून घेतल्यानंतर फुल एरिया कंपोज करायचा. फुल एरिया कंपोज केल्यानंतर जी आपली पी एन जी आहे पी एन जी शेवटपर्यंत वाढून घ्यायची. शेवटपर्यंत वाढून घेतल्यानंतर पी एन जी दहा पॉईंट एक सेकंदानंतर पी एन जी कट करून घ्यायचं. कट करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय पी एन जी बॅकग्राऊंड करून घ्यायचं आहे. बॅकग्राऊंड करून घेतल्यानंतर मित्रांनो आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे आपली फर्स्ट पी एन जीचा इफेक्ट आहे इफेक्टला टच करण्यासाठी पी एन जीला टच करा. टच केल्यानंतर ते इफेक्ट होते, ते इफेक्ट होते त्याचा कॉपी इफेक्ट करायचं आहे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर जे आपला बीट मार्क प्रोजेक्ट आहे ते बीट मार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. बीट मार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे आपली पी एन जी आहे पी एन जीला टच करा. टच केल्यानंतर इफेक्ट होते, याचे इफेक्ट होते. त्यानंतर पोस्ट इफेक्ट करायचं. पोस्ट इफेक्ट केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे की आपल्या पी एन जीला इफेक्ट बसलेला आहे. इफेक्ट बसल्यानंतर जे आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे ते शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे आपल्या दुसऱ्या पी एन जीचा इफेक्ट कॉ कॉपी करायसाठी पी एन जीला टच करा. टच केल्यानंतर इफेक्ट होते, इफेक्ट होते आल्यानंतर कॉपी इफेक्ट करायचं. कॉपी इफेक्ट केल्यानंतर जे आपला बीट मार्क प्रोजेक्ट आहे ते बीट मार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. बीट मार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे आपली दुसरी पी एन जी आहे पी एन जीला टच करा. टच करा, इफेक्ट होते, ते इफेक्ट होते आल्यानंतर पेस्ट इफेक्ट करायचं. पेस्ट इफेक्ट केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपल्या पी एन जीला इफेक्ट काय अप्लाय झालेला आहे. अप्लाय झाल्यानंतर नंतर आपल्या शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर मित्रांनो जिथं आपण आपले चार लेअर दिसत असेल तुम्हाला कॉपी करून घ्यायचं आहे. कॉपी चार लेअर करायचं. कॉपी चार लेअर केल्यानंतर जे आपला बीट मार्क प्रोजेक्ट आहे ते बीट मार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. बीट मार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जी बीट मार्क चार आपण लेअर कॉपी केले तिथून तुम्हाला पेस्ट करा. पेस्ट केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय अशा प्रकारे आपल्या पी एन जीला इफेक्ट अप्लाय झालेला आहे. तर आपल्या झाल्यानंतर पे प्लस टच करा टच करा टच केल्यानंतर मीडियावरती मीडियावरती आल्यानंतर मित्रांनो जी आपली पी एन जी आहे पी एन जीतून ॲड करण्यासाठी मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपली पी एन जी आहे पी एन जीला ॲड केल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफर क्लिक करायचं. मूव्ह अँड ट्रान्सफर क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय पी एन जीला काय ॲडजस्टमेंट करून घ्यायचं आहे. जे पी एन जी आहे पी एन जीला शेवटपर्यंत वाढून घ्यायचं. शेवटपर्यंत वाढून घेतल्यानंतर जे आपली पी एन जी आहे पी एन जीला काय अशा प्रकारे काय बॅकग्राऊंड करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपल्या पी व्हिडिओ झालेला आहे. व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी सेटिंगच्या बाजू दिसत असेल तुम्हाला टच करा. टच केल्यानंतर मीडियावर व्हिडिओची क्वालिटी एक हजार ऐंशी.